नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. varadchi aarati किंवा वरदचं व्रत हे हरतालिका करणाऱ्या सर्व महिलांनी आवर्जून करावे असं सांगण्यात येतं. varadchi aarati लावण्यासाठी दहा कणकेचे दिवे आणि एक भंडारा केला जातो आणि महत्त्वाचं म्हणजे वरदचा धागा हा त्यासाठी आवश्यक असतो. आता हा वरदचा धागा विकतसुद्धा मिळतो किंवा मग आपल्याला घरीसुद्धा तो तयार करता येतो. तो कशापासून तयार करतात तर कच्च्या सुतापासून. कच्च्या सुताला हळदीचं पाणी लावलं जातं आणि तो पिवळा केला जातो. याबद्दल सविस्तर व्हिडिओ हा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर हे व्रत करायचं असेल, ही आरती लावायची असेल तर नक्की तो व्हिडिओ तुम्ही जरूर पाहावा, म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीनं ही आरती घडली जाते. हा धागा जर तुमच्याकडे विकत मिळत नसेल तर तुम्ही घरी कशा पद्धतीनं तो करू शकतात त्याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. वरदचं व्रत करत असताना ज्या दिवशी आपण ही आरती लावतो त्या दिवशी नलदमयंतीची कथा ऐकण्याची काही भागांमध्ये पद्धत आहे. त्यानंतर आरती करावी आणि वरदचा जो धागा आहे त्याला नऊ गाठी मारलेल्या असतात. तो ज्या महिलेनं हे व्रत केलेलं आहे तिने आपल्या गळ्यात धारण करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हा धागा जो आहे तो गाईच्या खुंट्याला बांधायचा असतो किंवा मग आपल्याकडे गाय नसेल किंवा आपल्याला गाय उपलब्ध झाली नसेल तर आपल्या तुळशीत तो विसर्जित करावा.